पुणे महानगरपालिकेला, तिथल्या कर्मचाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. राहुल सोलापूरकर शिवद्रोही अभिनेता, शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत वाईट बोलतो. राहुल सोलापूरकर माणूस म्हणून तर दलिंदर आहेच, परंतु अभिनेता म्हणून सुद्धा तो अत्यंत भंगारडा आहे. तरी सुद्धा तो ज्या विचारधारेत वाढलाय, ज्या विचारधारेचं समर्थन करतोय आणि ज्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, जी विचारधारा सत्तेत आहे, पक्ष सत्तेत आहे, आणि इतका विकृत माणूस पुणे महानगरपालिका सांस्कृतिक मंडळावर एक संचालक सदस्य म्हणून राहुल सोलापूरकरची नियुक्ती करतो. म्हणजे अशा अधिकाऱ्यांना पायतानाने हाणलं पाहिजे, जोड्याने हाणलं पाहिजे. अधिकारी झोपलेत का, हा संशोधनाचा विषय आणि या प्रमुख विषयावर मी बोलणार आहे. कोण करताय राहुल सोलापूरकरचे लाड? सत्ताधाऱ्यांना जास्त राहुल सोलापूरकरचा पुळका आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी सत्ताधारी भाजपला, आर एस एस ला, देवेंद्र फडणवीस साहेबांना किंवा पुणे भाजपवाल्यांना मान्य आहे का? आमच्या महापुरुषांचा अवमान करतोय राहुल सोलापूरकर आणि त्याचं नाव शासन त्या ठिकाणी सुचवतंय, मुख्यमंत्री त्याची नियुक्ती करतात. काय धंदा चाललाय महाराष्ट्रामध्ये? आणि बदनामी करणाराचं समर्थन सरकारमधले लोक करत असतील तर शिवद्रोही नेमके कोण आहेत? फक्त राहुल सोलापूरकर आहे का त्याला पाठिंबा देणारे आहेत? याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. वाईट वाटलं की राहुल सोलापूरकर छत्रपती शिवाजी महाराजांनी, राष्ट्रमाता जिजाऊंनी वसवलेल्या आणि वाढवलेल्या पुण्यामध्ये पुणे महानगरपालिकेच्या वतीनं ज्या शिवरायांचा अवमान सोलापूर करतो, सोलापूरकर इतका विकृत आहे, पळून गेलाय, पळपुट आहे. राहुल सोलापूरकर तोंड दाखवायला जागा नाही, पुण्यातून पळून गेला, तोही कुठल्या बिळात लपलाय फक्त आणि फक्त सत्ताधाऱ्यांना माहिती आहे. त्याची नियुक्ती जर सरकार महानगरपालिकेच्या सांस्कृतिक विभागाच्या एका समितीवर करणार असेल तर सत्ताधारी शिवद्रोही आहेत का? शिवद्रोह्यांना सरकार पाठीशी घालतंय का? शिवद्रोही महापुरुषांची बदनामी करणारे सगळे सरकारचे आणि नेत्यांचे समर्थक आहेत? या सगळ्या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला द्यावं लागेल. म्हणून या विषयावर मी चर्चा करतोय. मित्रांनो, मी संतोष शिंदे. छत्रपती शिवरायांच्या विचारांचा, फुले शाहू आंबेडकरांच्या, साठेंच्या विचारांचा जागर करणारा, जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईंच्या विचारांच्या आणि त्यांच्या प्रेरणेनं आयुष्य जगणारा कार्यकर्ता आहे. महापुरुषांच्या सन्मानार्थ संभाजी ब्रिगेड मैदानात म्हणून नेहमी एक कार्यकर्त्याच्या रूपामध्ये आम्ही महापुरुषांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवत असताना ज्या मनुवादी व्यवस्थेने, ज्या सनातनी आणि विकृत माणसाने इतिहास बदनाम करण्याची सुपारी घेतली, त्या व्यवस्थेला धक्का देणे आणि बदनामी करणाऱ्यांना कठोर कायदेशीर शासन करणे यासाठी तुम्ही आम्ही प्रयत्न करत असतो. महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे, महाराष्ट्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. त्यांच्याच महाराष्ट्रामध्ये आणि या भारतामध्ये त्यांचीच तथाकथित काही सोलापूरकर सारखी विकृत माणसं, वारंवार एकाच जातीची माणसं, मग तो प्रशांत कोरटकर असेल किंवा राहुल सोलापूरकर असेल, एकाच पक्षाची, एकाच विचाराची आणि एकाच नेत्याच्या आशीर्वादाने काम करणारी आणि एकाच विचारधारेची जे संघाशी निगडीत आहे त्या गोष्टीत काम करणारी माणसं वाईट बोलतात, वाईट लिहितात, वाईट सांगतात आणि वाईट वाईटातली वाईट कुजबूज करतात. महाराष्ट्रासमोर आलंय. त्या सगळ्यांचा बाजार उठवण्यासाठी महाराष्ट्रातला निष्ठावंत खरा शिवप्रेमिक आता रस्त्यावर आलेला आहे. राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आग्र्याचा प्रसंग आहे, पिठाऱ्यातून शिवाजी महाराज कशा पद्धतीनं बरोबर चाणाक्ष, कर्तव्यदक्ष आणि बुद्धिचातुर्याच्या जोरावर म्हणजे सगळ्या शत्रूंच्या हातावर तुरी देऊन त्या ठिकाणी तिथून निघून गेले, पसार झाले, किंवा शिवाजी महाराजांची आग्र्याहून ज्या पद्धतीची सुटका झाली, अन्यथा शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती बाल शंभूराजे असतील, ते कशा पद्धतीनं तिथून बाहेर पडले, हा एक शिव काळातला फार मोठा इतिहास आहे. परंतु त्याला लाच देऊन सुटले म्हणणं हे राहुल सोलापूरकरचं वाक्य खर तर जीभ हसाडण्यासारखा तो खर तर प्रकार आहे. परंतु अचानक सोलापूरकर पोलीस संरक्षण दिलेलं असताना सुद्धा गायब झाला, पळून गेला. प्रशांत कोरटकर नागपूरचा, तोही रेशीमबागेच्या सावलीत वाढलेला, थेट मुख्यमंत्री महोदयांसोबत फोटो असणारा आणि आमच्या जातीचे मुख्यमंत्री इंद्रजित सावंतांना धमकी देताना त्याच्या जातीची मळमळ सगळी त्यांनी बाहेर काढली. सरकार आमचं आहे, हिशोबात राहा अशी धमकी देणारा कोरटकर शिवरायांबद्दल किती वाईट बोलला उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. सरकार उद्या त्याला आमदार करेल किंवा अजून कुठलं तरी जबाबदारी देईल, हे खपवून घेणार आहे का महाराष्ट्र, हा प्रश्न मला विचारायचा आहे.
खरं तर पुणे महानगरपालिकेच्या ज्या अधिकाऱ्यांनी नियुक्ती केली संभाजी ब्रिगेड, त्या अधिकाऱ्यांचा यथोचित संभाजी ब्रिगेड स्टाईलनं खरं तर सन्मान करायची इच्छा आहे, कारण त्या अधिकाऱ्यांना लाजा वाटल्या पाहिजेत. एखादा माणूस अत्यंत विकृत पद्धतीनं महापुरुषांची बदनामी करण्यासाठीच तो त्या ठिकाणी काम करतो, त्यालाच त्या समितीवर नियुक्त करणं म्हणजे त्याचा प्रस्ताव देणारे कोण शिवद्रोही आहेत, त्याची नियुक्ती करा म्हणून पुण्यातून प्रस्ताव पाठवणारे कोण लोक आहेत, कोण अधिकारी आहेत ज्यांनी राहुल सोलापूरकरची नियुक्ती केली, हे महाराष्ट्रासमोर संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी संतोष शिंदे दोन दिवसामध्ये सगळी इत्थंभूत माहिती पुढे आणणारच आहे. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, का जाणीवपूर्वक शिवद्रोह्यांचा सन्मान केला जातो? तुम्हाला आठवत असेल, ज्या राजा शिवछत्रपती पुस्तकातून किंवा जाणता राजा नाटकांतून पुरंदरेंनी सत्तर ऐंशी टक्के इतिहास मांडत असताना दहावीस टक्के इतका वादग्रस्त, बदनामीकारक आणि कुठलाही पुरावा नसताना इतिहास मांडला, त्याला संभाजी ब्रिगेडने आणि सच्चा शिवप्रेमींनी विरोध केला. पुरंदरेंनी त्यांना त्या पुस्तकातून वगळावं लागलं, परंतु बदनामी करून सुद्धा किंवा जेम्स लेनच्या पुस्तकाचं समर्थन करणाऱ्या पुरंदरेंना सरकारने महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला, त्यावेळेस सुद्धा आम्ही विरोधात होतो. आणि आता सुद्धा राहुल सोलापूरकरने शिवाजी महाराजांची, आंबेडकरांची बदनामी करून सुद्धा महानगरपालिकेच्या वतीनं राज्य सरकारने तिथल्या समितीमध्ये राहुल सोलापूरकरला घेणं म्हणजे हा ठरवून केलेली बदनामी कारकांचा सन्मान आहे, हा माफीवीरांचा सन्मान आहे. राहुल सोलापूरकरला महानगरपालिकेच्या समितीवर घेणं, पुणे महानगरपालिकेच्या समितीमध्ये समाविष्ट करणं म्हणजे शिवद्रोह्यांचा सरकारने केलेला सन्मान आहे. महापुरुषांची बदनामी केली म्हणून राहुल सोलापूरकरनी माफी मागितली, त्या माफीवीराचा समितीवर घेणं म्हणजे हा ठरवून केलेला सन्मान आहे, शिवद्रोह्यांचा सन्मान आहे, असं मला ठामपणे सांगावंसं वाटतं. म्हणजे किती घाणेरड्या मानसिकतेची लोक महापुरुषांची बदनामी करून सुद्धा त्यांचा सन्मान होतो. तुम्ही आम्ही याचा विचार करणार आहोत की नाही? तुमचं आमचं रक्त किती थंड झालंय आम्हाला कळायला मार्ग नाही. कोण कुणाचा कशासाठी आणि किती वेळा सन्मान करणार आहे? ज्या राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकरला स्वतःच तोंड सुद्धा आरशेत बघितलं तरी त्यांना घृणा येईल, इतके घाणेरडे आणि कुचक्या सडक्या घाणेरड्या मानसिकतेचे कोरटकर किंवा सोलापूरकर असताना सुद्धा सरकार त्यांच्या पाठीशी आहे, सरकार वाचाळवीरांना संरक्षण देतं, सरकार फडणवीस सरकार, शिंदे सरकार, अजित पवार सरकार शिवद्रोही व्यक्तींना पोलीस संरक्षण देतं, त्यांच्या घराला संरक्षण देतं आणि महाराष्ट्र पोलिसांच्या हातावर तुरी देऊन हेच गुन्हेगार नराधम नंतर पळून जातात. पोलीस काही करत नाहीत, प्रशासन काही करत नाही, सरकार काही करत नाही. मला फक्त प्रश्न एवढाच पडलाय, शिवद्रोह्यांचा सन्मान करणं हेच सरकारचा अजेंडा आहे का? आणि सरकार यांना पळून जाण्यामध्ये त्यांच्या सोबत आहे का? हे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे आणि तो आणण्याचा प्रयत्न आपण करू. परंतु किती दुर्दैवी घटना आहे याचा विचार केला पाहिजे, एवढंच मला वाटतं. धन्यवाद. याची नियुक्ती रद्द केल्याशिवाय Sambhaji Brigade शांत बसणार नाही किंवा हा संतोष शिंदे सुद्धा शांत बसणार नाही, एवढंच फक्त लक्षात ठेवा. चुकीच्या गोष्टीचं समर्थन कोण करत असेल ते सगळे आमचे शत्रू आहेत, हे लक्षात ठेवा, तेही वैचारिक. धन्यवाद.